News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
मनसेचा इशारा, काम पूर्ण करा नाहीतर रस्त्यावर येऊ. काम बंद, प्रवाशांचे हाल, मनसेचा आक्रमक पवित्रा. शहराच्या मध्यवर्ती असलेल्या माळीवाडा बस स्थानकाचे नवीन इमारतीचे काम महिन्यांपासून सुरू झाले असले तरी महानगरपालिकेतील काही अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे ते रखडले आहे, असा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केला आहे. या प्रकारामुळे प्रवाशांना मोठ्या अडचणींना सामना करावा लागत आहे. निधी मंजूर असूनही अधिकारी दुर्लक्ष करत असल्याने मनसेने आक्रमक पवित्रा घेत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. शहर उपाध्यक्ष किरण रोकडे यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आलेल्या निवेदनात संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांची बदली करावी आणि त्यांच्या जागी सक्षम अधिकारी नियुक्त करावेत अशी मागणी करण्यात आली. जर त्वरित निर्णय न झाला तर शहराध्यक्ष गजेंद्र राशीनकर यांच्या मार्गदर्शनाखाली मनसे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार असल्याचा स्पष्ट इशाराही यावेळी देण्यात आला.
नमस्कार, मी किरण प्रशांत रोकडे, शहर उपाध्यक्ष मनसे. अहिल्यानगर शहरातील महत्त्वाचे असलेले असे माळीवाडा बसस्थानक, या बसस्थानकाची काही दिवसापूर्वी जुनी इमारत पाडून तिथे नूतनीकरणाचं काम सुरू झालं होते, पण महानगरपालिकेतील काही विभागातल्या अधिकाऱ्यांमुळं ते काम या ठिकाणी रखडले गेलेलं आहे. त्या कामाची कुठलीही त्या अधिकाऱ्यांकडून जे आहे तत्परता दिसून येत नाहीये. यामुळं अधिकाऱ्यांना नाही पण जे प्रवासी नगर शहरातले असतील, विविध जिल्ह्यातले असतील, विविध जिल्ह्यातले असतील किंवा आपल्या महाराष्ट्र राज्यातील असतील, जे तिथून प्रवास करतात त्या प्रवाशांना तिथे त्या ठिकाणी नाहक असा त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे त्यांना प्रवास करण्यामध्ये खूप प्रमाणात अडचण येत आहे. या ठिकाणी निधी मंजूर असताना सुद्धा, काही प्रॉब्लेम असताना सुद्धा केवळ अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळं व त्यांच्या कामाच्या टाळाटाळीच्या वृत्तीमुळं या ठिकाणी दरवेळेस जो आहे सामान्य नागरिकांना या ठिकाणी त्या प्रकारचा जो आहे त्रास सहन करावा लागत आहे. तर या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन हीच विनंती आम्ही केलेली आहे की जे संबंधित अधिकारी आहे त्या संबंधित अधिकाऱ्यांची आपण याविषयी माहिती घेऊन त्यांच्या तात्काळ बदल्या कराव्या व त्यांच्या जागी जे कार्यक्षम व कर्तव्यनिष्ठ अधिकारी असतील अशा लोकांच्या त्या ठिकाणी नेमणुका करून त्या ठिकाणी ते जे रखडलेलं बस स्थानकाचं काम आहे ते लवकरात लवकर प्रगतीपथावर करून पुन्हा तिथे नवीन इमारत लवकरात लवकर उभी करून जो प्रवाशांना तिथला त्रास होतोय तो त्रास कमी करण्यात यावा. निवेदनावर जर लवकरात लवकर विचार करून माहिती घेऊन जर लवकरात लवकर निर्णय नाही घेण्यात आला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष गजेंद्र राशीनकर यांच्या मार्गदर्शनाखाली तीव्र स्वरूपाचे आंदोलन हे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात करण्यात येईल. धन्यवाद.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.